यानंतर सिंदखेड राजा मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेबांना विनंती करतो.
आपल्या या देऊळगाव नगरीचं आराध्य दैवत परमपूज्य बालाजी महाराज, परमपूज्य मा जिजाऊ साहेब, राजा छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे घटक राजर्षी शाहू महाराज, परमपूज्य महात्मा ज्योतिबाजी फुले, विश्वरत्न भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, परमपूज्य अण्णाभाऊजी साठे या सर्व महामानवांना प्रथम या ठिकाणी वंदन करतो. भारतीय प्रजासत्ताक दिन तथा अमृत महोत्सव निमित्त भारतीय संविधान ग्रंथ तथा उद्देशिका याचा वितरण सोहळा आज या देऊळगाव नगरीमध्ये संपन्न होत आहे. अशा या सोहळ्याचे अध्यक्ष, या देऊळगाव नगर परिषदचे कर्तव्यदक्ष की ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या देऊळगाव राजा नगरीचा विकास, शहराचा कायापलट होताना आपण सगळे पाहत आहोत, असे सर्वांचे आवडते मुख्याधिकारी अरुणजी मोकळ साहेब, आपले कर्तव्यदक्ष असे तहसीलदार साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ तथा भारताचे संविधानावर प्रेम करणारे उपस्थित बंधू भगिनी तथा पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी या कार्यक्रमाचे आयोजक आमचे मित्र चंद्रकांत खरात यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेल, कौतुक करेल आणि आभारही मानेल. कारण कधी नव्हे असा पद्धतीचा कार्यक्रम की ज्यांना भ्रष्टाचाराचा आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांचा कर्दन काळ समजल्या जाते, असे चंद्रकांतजी जाधव यांच्या डोक्यातून ही सुपीक कल्पना त्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये आली आणि अतिशय उत्कृष्ट कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी या ठिकाणी केलं. उत्कृष्ट कार्यक्रम यासाठी म्हणेल की ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार, त्यांनी या देशातील प्रत्येक समाजासाठी, घटकासाठी हे संविधान त्या ठिकाणी तयार केलं आणि हे संविधान तयार करत असताना कोणत्याही एका समाजाचा किंवा जातीचा विचार न करता या देशातील लोकशाही आणि राष्ट्रीय एकात्मता कशी टिकून राहील याचा विचार करून अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी ही घटना त्या ठिकाणी लिहिली आणि ती घटना सर्व देशानं स्वीकारली. या घटनेची घटनेबद्दल संपूर्ण जगानं त्या ठिकाणी वाहवा केली, तारीफ केली की इतकी उत्कृष्ट घटना, इतकं उत्कृष्ट संविधान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी लिहिली. जर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नसते तर मला नाही वाटत की या देशाला इतकी सुंदर घटना आपल्याला त्या ठिकाणी, इतकं चांगलं संविधान आपल्याला त्या ठिकाणी मिळालं असतं. सर्व दृष्टीने विचार करून, या देशाच्या प्रगतीचा विचार करून सर्व समाजातील घटकांना न्याय मिळेल, या देशाची राष्ट्रीय एकात्मता टिकून राहील, कोणत्याही एखाद्या राज्यावरती अन्याय होणार नाही, समाजावर अन्याय होणार नाही, अशा पद्धतीची ही घटना या ठिकाणी बाबासाहेबांनी लिहिली. आणि आज त्या घटनेचा, भारताच्या संविधानाचा वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. अगोदरच्या वक्त्यांनी याबद्दल बरीच माहिती सांगितली, बनसोड साहेबांनी सांगितली, आकाश मेत्रे यांनी, मौर्य आकाश मेत्रे यांनी या ठिकाणी सांगितलं, आमचे गजेंद्र गवई या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी विचार मांडून या घटनेचं महत्त्व, या संविधानाचं महत्त्व या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि डॉक्टर शेळके साहेबांनी सुद्धा सांगितलं की सर्व महापुरुष जेवढे असतील यांनी या देशासाठी काम केलं, एका समाजासाठी काम केलेलं नाही. परंतु या महापुरुषांच्या जयंती असतील, पुण्यतिथी असतील, या जयंती पुण्यतिथी आपापल्या समाजाने आपापल्या महापुरुषांसाठी वाटून घेतलं, हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी घटना लिहिली, पूर्ण देशासाठी लिहिली, समाजासाठी लिहिली, सर्व देशाचे, समाजाच्या सर्व समाजाचे बाबासाहेब आहेत. आणि म्हणून जेव्हा केव्हा बाबासाहेबांची जयंती पुण्यतिथी साजरी होते त्यावेळेस सर्व समाजातल्या घटकांनी अशा या महान पुरुषांचे जन्मतिथी पुण्यतिथी आपण सा त्या ठिकाणी स्वीकारू करू, त्यांचे विचार डोक्यामध्ये घालू. डॉक्टर शेळके साहेबांनी चांगले शब्द वापरले, महापुरुषांना डोक्यावर घ्या, परंतु त्यांचे विचार जेव्हा आपण डोक्यामध्ये घालू तेव्हा खऱ्या त्या महापुरुषांना श्रद्धांजली किंवा त्यांना आपण मानतो असं त्या ठिकाणी वाटेल. म्हणून या ठिकाणी जास्त वेळ.